नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे 9 मे. तर आजपासूनचा हवामान अंदाज हा पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर मग जाणून घेऊया की शेतकरी बांधवांसाठी कोणकोणते अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी की राज्यात मान्सून वारे हे लवकरच राज्यात दाखल होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, दरवर्षी जो अंदमान निकोबारमध्ये मान्सून पोहोचत असतो तर तो 22 मेपर्यंत पोहोचत असतो, परंतु यावर्षी 7 ते 8 दिवस अगोदरच मान्सून हा अंदमान निकोबारमध्ये पोहोचणार आहे. म्हणजे 7 ते 8 दिवस अगोदरच महाराष्ट्रामध्ये मान्सून पोहोचणार आहे. म्हणजे शेतकरी बांधवांना लवकरात लवकर पेरणी करता येईल, म्हणजे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. त्यानंतर पुढील हवामान अंदाज आहे तो म्हणजे 9 तारखेला म्हणजेच आजपासून अवकाळी पाऊस हा पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे. तर शेतकरी बांधवांची जी काही शेती पिकांमध्ये शेतामध्ये जी काही शेती पिके आहेत, हळद असेल, भुईमुग असेल, त्यानंतर कांदे असतील, तर या सर्व शेतकऱ्यांनी आपापली पिके ही काढून घ्यायची आहे आणि त्याची योग्य ती साठवणूक करायची आहे. त्यानंतर 12 ते 17 मे या दरम्यान कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे, त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, विदर्भ आणि सर्वात जास्त पाऊस या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. तसेच कर्नाटकमध्ये सुद्धा खूप जास्त पाऊस होणार आहे आणि या पावसामध्ये गारा, विजांचा कडकडाट आणि वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अहिल्यानगर, परभणी, हिंगोली, बीड, आष्टी, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे आणि कोकणचा काही भाग, तसेच नाशिक, यवतमाळ, नागपूर, गोंदिया, जळगाव, धुळे, वाशिम, नंदुरबार आणि अकोला या सर्व जिल्ह्यांमध्ये 12 मे ते 17 मे या दरम्यान वारांसह विजांच्या गडगडाटासह खूप वादळी वाऱ्यांसह तुफान पाऊस हा हवामान अंदाज अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे.